काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एखाद्या हॉटेलमध्ये प्रवेश करताना तुम्हाला चप्पल बाहेर काढण्याबाबत सूचना फलक दिसला तर नक्कीच आश्चर्य वाटेल, कारण हे हॉटेलच आहे प्रसादालय. शुद्ध सात्विक शाकाहारी जेवणाची थाळी ही प्रसादालय हॉटेलचे वैशिष्ट्य आहे. एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी प्रसादात मिळणाऱ्या सात्विक भोजनाचा आनंद या ठिकाणी तुम्हाला घेता येईल आणि ही शुद्धता जपण्याचा प्रयत्न प्रसादालय हॉटेलच्या वतीनं केला जात आहे. Mumbai, ठाणे, पुणे येथील खवय्यांच्या भरघोस प्रतिसादानंतर आता नाशिक नगरीत प्रसादालयाची शाखा क्रमांक तीन. Mumbai, ठाणे, पुणे येथील खवय्यांच्या भरघोस प्रतिसादानंतर नाशिक नगरीत प्रसादालयाची तिसरी शाखा सुरू झालेली आहे. सर्वप्रथम संचालकांच्या वतीने सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली. त्यानंतर सायंकाळी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या शुभ हस्ते हॉटेल प्रसादालयाचा शुभारंभ पार पडला. या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी प्रशांत जाधव, गोविंद घुगे, अजय आघाव, माजी नगरसेवक दीपक दातीर, महेश हिरे, बाळासाहेब घुगे यांच्यासह हॉटेल प्रसादालयाचे संचालक शशिकांत दौंड, आनंद पाटील, गजानन मांडळे, किरण सुभाष ढाकणे आदी उपस्थित होते. यावेळी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांनी प्रसादालय ही संकल्पना अतिशय वेगळी असून नाशिकमध्ये याची शाखा सुरू होणं हे खवय्यांसाठी आनंददायी असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रसादालयाचं आज इथे उद्घाटन होत आहे. मला वाटतं दौंड असतील, त्याचबरोबर आंधळेजी असतील, ढाकणेजी असतील, पाटील असतील, यांनी खूप चांगला प्रयत्न इथे केलेला आहे. आपण बघतो की नाशिक व मध्ये ठाणे आणि पुण्यानंतर इथे तिसरी शाखा इथे उघडलेली आहे आणि अतिशय सुंदर असं सात्विक वातावरण, सात्विक जेवण, त्याचबरोबर इथलं जे मला वाटतं सर्व व्यवस्था असेल ती अतिशय उत्तम आहे. आणि त्यामुळे आपण बघतो की नाशिकमध्ये खाद्यसंस्कृती खूप मोठ्या प्रमाणात वाढते, परंतु जे आपल्याला पाहिजे असेल की व्हेज थाळी किंवा सात्विक जेवण, खरोखर प्रसादच ज्यांना म्हणावा शेगावचा, तो प्रसाद आपल्याला इथे मिळणार आहे. शेगावमध्ये जाणं लोकांना फार आवडतं, कारण तिथली शिस्त असेल, स्वच्छता असेल, प्रसाद असेल, स दर्शन असेल, हे सर्वांसाठी आपण जात असतो. परंतु सर्व आपल्याला आज इथे त्यांनी वातावरण तयार करून दिलेलं आहे. मला वाटतं नक्कीच नाशिककरांना आपला हा उपक्रम आवडेल आणि सर्वजण प्रसादालयात नक्की येऊन जातील याची मला खात्री आहे. सर्वांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रसादालय ही संकल्पना अस्तित्वात आणणारे गजानन आंधळे, त्याचबरोबर किरण ढाकणे, आनंद पाटील यांनी आपले मनोगत याप्रसंगी व्यक्त केले.
ठीक आहे, बट प्रसादालयामध्ये प्रॉपरली तुम्हाला महाराष्ट्रीयन थाळी, प्रसादामध्ये शेगावच्या प्रसादालयामध्ये भक्त निवासमध्ये तुम्ही जसं जाता, ठीक आहे, तिथे तुम्हाला नैवेद्य मिळतो. प्रॉपरली तुम्हाला इथे आल्याच्या नंतर एक मंदिरात आल्यासारखा आनंद मिळतो आणि एक आपण नैवेद्य घेतोय असा फील येतो. नाशिककरांना मी असं सांगेल, आपल्या हॉटेलची वेळ आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी चार आणि संध्या रात्री सात ते रात्री अकरापर्यंत, कारण त्याचा तो सुटेबल टाईम आहे ऑफिसच्या लोकांसाठी, कारण तेव्हाच दहा वाजता लोक घराच्या बाहेर पडतात. त्याच्यानंतर चारचा त्यांचा जेवणाचा टाईम होऊन जातो आणि सातला परत फॅमिलीज वगैरे त्यांच्यासाठी तो सुटेबल टाईम राहतो.
दुसरी ब्रांच
नाशिकमध्ये नाही, नाशिकमध्ये आता एकच, कारण ब्रँड तो ब्रँड असतो प्रत्येक ठिकाणी, तो तेच ते इथे प्रसादालय, दुसऱ्या कॉलनीमध्ये परत प्रसादालय, सो तशी खिचडी नकोय आपल्याला. प्रत्येक कस्टमर नाशिकमध्ये प्रसादालय म्हटलं का फक्त एकच आठवलं पाहिजे.
एकच Mumbai.
हा बरोबर.
पत्ता सांगा आमच्या.
अ,
त्यांचा होता. आम्ही ठाण्यात कसं एकत्र बसायचो तेव्हा विचार करायचो काय करायला पाहिजे. तर यांना असं सुचलं एक शेगावला जाऊन आल्यावर की आपण पण एक काहीतरी असं प्रसादासारखं बनवावं. तर त्यांनी आम्हाला सुचवलं प्रसादालय म्हणून आपण बनवूया. आम्ही पहिला सुरुवात ठाण्यामध्ये केली आणि जे काय आहे याच्यातलं जे काय म्हणतात ते महाराजांच्या जीवनाची गाथा वगैरे सगळे गजानन महाराजांचंच आहे, आमचं काही नाहीये. मी फक्त पार्टनर आहे, बाकी सगळी संकल्पना यांची आहे.
नाही नाही सगळे सगळ्या सगळ्या सगळ्या
हे चला म्हणणार, हे पुण्याला चला म्हटले, आम्ही पुण्याला गेलो, नाशिकला चला म्हटले नाशिकला, तर पुढे आम्ही जेजुरीला चाललोय, तिथून दादरला जाणार आहोत.
नागपूरला नागपूर आणि दादर.
धन्यवाद.
प्रसादालय ही संकल्पनाच मुळात ही शेगावमध्ये, कारण मी बुलढाण्याचा शेगाव साईडचाच आहे, अगदी माझं गाव जवळच आहे. आणि जेव्हा मी मंदिरात नेहमी जात असतो, परंतु करोनानंतर जेव्हा मी मंदिरात गेलो तेव्हा मला ह्या संकल्पनेचं हे झालं की आपण महाराजांच्या नावाने काहीतरी करूया. माझं वराडी मिसळ म्हणून पहिले चाळीस एक्केचाळीस आउटलेट्स आहे. त्यानंतर कुठेतरी एक आपण थाळी सिस्टम चालू करूया. मग आपल्या प्रसादालयामध्ये महाराष्ट्रीयन मराठी पारंपरिक पदार्थच आपण देतो. इथे कसलाही राजस्थानी किंवा गुजराती याचा कसलाही टच या आपल्या पदार्थाला नाही आहे. त्यामुळे हे आपलं एक वेगळेपण आहे. आणि तुम्ही जेव्हा इकडे हॉटेलमध्ये आतमध्ये येता तर तुम्हाला एक आपले पादत्राणे हे बाहेर काढूनच आतमध्ये यावं लागतं, तर ते आपलं एक वेगळेपण आहे. मला वाटतं भारतातलं पहिलं आपलं असं हॉटेल असेल की जिथे तुम्हाला चपला बूट बाहेर काढून आतमध्ये यावं लागते. आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला साहजिकच तुम्हालाही जाणवलं असेल की एक भक्तिमय आणि एक आध्यात्मिक असं सात्विक असं वातावरण या ठिकाणी आहे. आणि तेच ह्या आपल्या हॉटेलचं एक प्रसादालयाचं वेगळेपण आहे. आम्ही प्रसादालय हे पहिलं शाखा ही ठाण्याला चालू केली पहिली, आणि माझं संकल्पना तीच होती की महाराजांच्या नावाने चालू करायचं आहे, जिथे महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ असले पाहिजेत आणि असे पदार्थच आपण पूर्ण महाराष्ट्रभर देऊयात. आणि नुसते महाराष्ट्रात नाही तर ही संकल्पना घेऊन आम्ही देशाबाहेर सुद्धा जाणार आहोत.
देवस्थानाच्या ठिकाणी प्रसादामध्ये मिळणारे सात्विक पद्धतीचा जेवणाचा आनंद हॉटेल प्रसादालय या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. नाशिक शहरातील Mumbai नाका परिसरातील शताब्दी हॉटेल समोरील सायबा हॉटेलजवळ बिझनेस पार्क जी एट आणि जी नाईन या ठिकाणी प्रसादालयाची तिसऱ्या शाखेचा शुभारंभ झालेला आहे. नाशिककर खवय्यांनी शुद्ध सात्विक शाकाहारी भोजनाचा आनंद या ठिकाणी घ्यावा असे आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.